नमस्कार मंडळी, तर चाललोय रानामध्ये. आज आपलं पुण्याहून आलं तेव्हापासून ब्लॉग नाही मित्रांनो. तर चाललोय रानामध्ये, कापूस येच नाही बी चालले त्या साईडनं आमचं पुरती आणि आम्ही तिथं अं, खेकडे बघणार आहेत बघा. तर खेकडे भरपूर आहेत तिथं. तर बाबी बी सोबत येऊ लागले. तर चला मित्रांनो, तर रानामध्ये आलोय मित्रांनो. हे बघा, कापूस फुटलाय बघा आता. त्या साईडनं आमचं बाबी पुरती गेलाय पुढं आता. तर अजून बी रानामध्ये मित्रांनो चिखल झालंय अजून पण. हे बघा, कापूस इतकं फुटलंय बघा. बायाच भेटत नाही बघा. आमचे खाली युवराज सिंग आणि तिकडं जाऊ. तर आलोय रानामध्ये मित्रांनो. तर या साईडनं याच्याच झालंय बघा. या साईडनं आपले बैल युवराज सिंग. चिकुलच झाले अजून बघा. हे एक बैल, त्या साईडनं एक. तिकडं कापूस येसणं चालू आहे आपलं. लईच गवत झाले मित्रांनो रानामध्ये. हे बघा मित्रांनो, आपल्या कापसाच्या रानामध्ये कसं झालंय बघा. पाणी इकडं येसणं चालू आहे. हिरवगार गवत झालंय मित्रांनो. मागच्या ब्लॉकमध्ये बघा तुम्ही आपलं कापूस कसं होतं त्यामध्ये. आणि आत्ता असं झालंय मित्रांनो. या साईडनं पुरती आमचं खेकडी आहेत म्हणे इथं.
काय नाही तसं.
तर आहेत खेकडे आहेत, पण जरा लईच फसणार आहे पाण्यामध्ये. हात घालून पाय ना पुरती आहे तिथं. आवाज येऊ लागले बा, खळा खळा खळा.
हम्म.
हम्म?
छ.
आहे का?
हम्म.
कुर्सी दिसू लागलं का?
हम्म. हम्म. उभं करतो आपो दे कवडी.
थांब थांब, ते दगड काढावं लागेल.
दगड काढावं लागेल.
एक मिनिट, मी बघतोय. तर आपलं कसं कापूस होतं मित्रांनो, तर असं झालंय बघा आता. एकदम रान चिपडलंय आपलं. तर काय दोन दोन चार चार बोंडेच आहेत मित्रांनो. तर अं, गवत इकडं जबरदस्त गवत झालंय बघा. तर काय याच्यामध्ये आता अं, हे येसणी केली की लगेच आपण <clears throat> गहू पेरायचं किंवा ऊस लावायचं मित्रांनो. तर बघू आता रानामध्ये अजून वापसा नाही बघा. तिकडं ऊस लावणं चालू आहे आमच्या भावाचं काहीतरी ते त्या साईडनं. लईच शेतकऱ्याच्या ह्या वर्षी अवघड झाले मित्रांनो, लईच अवघड झाले बघ.
तर एकच खेकड होतं मित्रांनो, काय ते मध्ये पाण्यामध्ये शिरलं बघा. मी बी बघितलो पण काय गवसलं नाही बघा. पुरतीचं चालूच आहे त्याचं.
काय?
तिकडं पाण्यामध्ये गेलं त्या साईडनं ते दोन होते तिथं पण गेले ते. आणि हा ह्या साईडनं आहे पण लयच भरपूर चिखल आहेत ना, त्याच्यामुळं बारीक बारीक माश्या बी भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
तिकडे विहिरीकडे पण होत.
तर हे बघा दोन दोन चार चार बोंड मित्रांनो असं येचावं लागतंय बा. काय यंदा शेतकऱ्याचं लयच अवघड गणित झालं काय. सकाळून किती असलंय हा
कुठं कुठं
तरी एखादं पन्नास एक किलो. हा तरी दोघा दोघांनी पन्नास एक किलो येसलंय बघा. पण त्या ति तिथून इकडं आणलंय बघा. दोन अडीच क्विंटल कापूस निघते त्या रानामध्ये, फक्त पन्नास किलो निघाले बा. हे गवत बघा मित्रांनो काय झालंय गवत, अवघड झालंय शेतकऱ्याचं. लईच हिरवगार कापूस होता मित्रांनो. तुम्ही मागच्या ब्लॉकमध्ये बघा आपल्या
हे माईक.
गवत झालंय मित्रांनो, <clears throat> एकदम हिरवगार रान दिसू लागले मित्रांनो बघा. एकदम कवळं गवत आहे बघा. या साईडनं कापूस ना आणि त्या साईडनं आपलं युवराज सिंग. इकडं थोडं बैल चरायला लागलो मित्रांनो. इकडे रोडकडे आणलंय बघा. युवराज सिंग ते कापूस आणायला गेलो बा. त्या साईडनं फुर्ती आणि बाबी बसले त्या साईडनं. कशी जोड आहे मित्रांनो ते बी कमेंट करा. चरायला एकदम चांगले बैल आहेत हो. तर आता आबाळाचं एकदम स्वच्छ आबाळ झालंय मित्रांनो. आता आता नाही येणार पाऊस घेऊस बहुतेक.
हो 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 होय होय बैल जायला खाली जाईल. तर इकडं आपली गाडी लावली मित्रांनो. तर आता चार वाजलेत मित्रांनो, चार. यांना पाणी गिनी पाजून आणावं लागेल आता. तर बैल चालू लागलेत मित्रांनो आता. आणि आपलं भोत बी युवराज सिंग आणायला गेलं तर ह्या बांधाला चांगलं गवत आहे मित्रांनो. तर आपण आज मिनी ब्लॉकच घेणार आहे आज. तर तुम्ही पुण्यातलं ब्लॉग बघितलं असणार तुम्ही, तर आज शेतीचं ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि आपली बैलजोड कसे मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर.